भारत देशाचा स्वातंत्र्य दिन महोत्सव कोण साजरा करावा? 24 तास ड्युटी करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी देश स्वातंत्र्याचा आनंद उत्सव साजरा करावा की नाही प्रश्नचिन्ह. ऑन ड्युटी पोलीस कर्मचारी फिल्मी गाण्यावर रील्स बनवतात, त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होईल काय? देश स्वातंत्र्याचा आनंद उत्सव नाचून साजरा केला म्हणून या पोलीस कर्मचाऱ्यावर निलंबन का? आनंद उत्सव साजरा करणाऱ्या या पोलिसांच्या पाठीमागे आता सर्व संघटना आणि अनेक पक्षाचे नेतेसुद्धा उभे राहिले असून त्यांनीही हे निलंबन मागे घेण्याची सरकारला विनंती केली आहे. नेमकं यावरती काय निर्णय होईल ही मात्र वेळच ठरवणार आहे. त्यामुळे सरकारी नोकऱ्या करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी थोडं सावधानतेनं राहणं मात्र गरजेचं आहे.
क्या बात है!
अरे राम दुहाई, इस चक्कर में पड़ गया, हाय हाय हाय, फसाई, मैं तो सूली पे चढ़ गया, हाय हाय, कैसा सीधा साधा मैं, कैसा भोला भाला।
क्या बात है!
सीधा साधा मैं, कैसा भोला भाला, जाने कौन गली में पड़ गया, पढ़े लिखों से पाला, मीठी छुरी से, मीठी छुरी से हुआ हला, गोरा छल्ला किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ कई का पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला।
अरे वाह!
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।